Compact powder आणि लूज पावडरमधला नेमका फरक काय? Compact Powder कोणी वापरायची आणि Loose Powder नेमकी कोणी वापरायची? तुमच्या स्किनला दोन्हीपैकी काय सूट होईल? असे प्रश्न तुम्हाला नेहमी पडतात ना? मग Compact Powder आणि लूज पावडरमधला नेमका फरक काय आणि तुमच्या स्किन टाईपला कोणती पावडर सूट होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. आता सर्वात आधी जाणून घेऊयात की Compact Powder नेमकी कोणी वापरावी. तर Compact Powder कशी असते, ती प्रेस केलेली असते, अशी असते, म्हणूनच त्याला आपण प्रेस्ड पावडर असंही म्हणतो. आता याचं जे टेक्स्चर असतं ना ते थिक असतं, ही पावडर जी असते ती घट्ट असते, त्यामुळे ही स्किनला व्यवस्थित कव्हरेज देते. आता कव्हरेज म्हणजे काय, तर आपल्या चेहऱ्यावरती जो थोडासा काळपटपणा असतो किंवा जे डार्क सर्कल्स असतात ते लपवण्याचं काम Compact Powder करते, त्यामुळे ती तुम्हाला कव्हरेजसुद्धा प्रोव्हाइड करते. आता अर्थात फाउंडेशन किंवा कन्सिलर लावल्यावरती जेवढं आपल्याला कव्हरेज मिळतं तेवढं कव्हरेज कॉम्पॅक्ट पावडरमुळे मिळत नाही, पण थोडाफार काळपटपणा लपवण्याचं काम ती करते आणि थोडीशी स्किन यामुळे इव्हन दिसते. सो समजा जर तुम्ही मेकअप करत नसाल रोजच्या रोज, हेवी मेकअप करायला तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काय करू शकता, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावल्यावरती डायरेक्टली तुम्ही Compact Powder लावू शकता. यामुळे काय होईल, तुम्ही थोडेसे प्रेझेंटेबल दिसाल, तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा किंवा थोडंसं जे अनइवन स्किन टोन आहे ते यामुळे लपलं जाईल आणि अगदी हेवी मेकअपसुद्धा केल्यासारखा चेहऱ्यावरती दिसणार नाही. सो मेकअप न करणाऱ्यांसाठी किंवा अगदी लाईट मेकअप आवडणाऱ्यांसाठी Compact Powder हा ऑप्शन बेस्ट आहे. त्याचसोबत ना Compact Powder जी असते ती लॉंग लास्टिंग असते. जसं मी आधी सांगितलं, कॉम्पॅक्ट पावडरचं टेक्स्चर जे आहे ते घट्ट असतं, ज्यामुळे ती स्किनवरती जास्त काळ टिकते. त्यामुळे Compact Powder लॉंग लास्टिंग असते, जास्त काळ ती स्किनवरती टिकते. आता कोणत्या स्किन टाईपने Compact Powder वापरायला हवी हे आपण पाहूयात. सो तुमची जर ड्राय स्किन असेल किंवा नॉर्मल स्किन असेल तर तुमच्यासाठी Compact Powder बेस्ट आहे, कारण जी Loose Powder असते ना ती ऑइल व्यवस्थित पद्धतीने कंट्रोल करते, पण जी Compact Powder असते ना ती तुमच्या चेहऱ्यावरती थोडीशी हेवी होऊ शकते. त्यामुळे Compact Powder ही ड्राय स्किनसाठी आणि नॉर्मल स्किनसाठी बेस्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की मार्केटमध्ये ऑलरेडी अशा काही Compact Powder अवेलेबल आहेत ज्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल करतात किंवा ज्या मॅटिफाईंग आहेत त्या वापरायच्या का? तर ऑफकोर्स तुमची जर स्किन ऑइली असेल तर एखादी मॅटिफाईंग Compact Powder किंवा ऑइल कंट्रोल करणारी Compact Powder तुम्ही नक्कीच वापरू शकता. पण जी नॉर्मल Compact Powder आहे ती ड्राय स्किन किंवा नॉर्मल स्किन असणाऱ्यांनीच वापरायला हवी. त्याचसोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर का तुम्ही हेवी मेकअप करत असाल ना तर त्यावरती Compact Powder तुम्हाला लावायची नाहीये. हेवी मेकअपवरती Compact Powder लावणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे, कारण कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा थोडीशी हेवी असते. त्यामुळे हेवी मेकअपवरती अजून तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरचा एक थर लावला तर मग तुमचा मेकअप खूप जास्त असा थापल्यासारखा दिसू शकतो आणि मेकअप असा केकी होऊ शकतो. केकी मेकअप म्हणजे काय, नाकाजवळ किंवा डोळ्यांच्या खाली असा मेकअप जमा होतो, ज्याला आपण केकी मेकअप असं म्हणतो, तसा तुमचा मेकअप दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही जर हेवी मेकअप करताय, कन्सिलर, फाउंडेशन या दोन्ही गोष्टी लावताय तर Compact Powder लावणं तुम्ही टाळा.
हेवी मेकअप सेट करण्यासाठी loose powder ही वापरली जाते, compact powder वापरली जात नाही. आणि व्हिडिओमध्ये मी जी compact powder वापरली आहे ना ती मार्सची compact powder आहे. आता compact powder नंतर आपण वळूयात लूज पावडरकडे. आता loose powder कशी असते, ती एकदम अशी फाईन असते, खूप पातळ असते, त्याचं टेक्स्चर अगदी हलकं असतं. जसं नाव आहे तशीच ही पावडर आहे, अगदी लूज असते ही पावडर, एकदम फाईन टेक्स्चर आहे, तुम्ही बघू शकता, एकदम पातळ आणि एकदम फाईन टेक्स्चर आहे याचं. सो ही आहे loose powder. आता loose powder जी आहे ना ती मेकअप सेट करण्यासाठी उत्तम आहे, कारण की अगदी फाईन असल्यामुळे तुमचा जो हेवी फाउंडेशन आहे, तुमचा जो हेवी बेस आहे, कन्सिलर आणि जे फाउंडेशन आहे ते व्यवस्थित यामुळे सेट होतं. त्याचसोबत तुमची जर ऑइली स्किन असेल तर ही पावडर तुमच्यासाठी उत्तम आहे, कारण ज्यांची स्किन ऑइली असते ना ते लोक जितके लाईट वेट किंवा जितके पातळ आणि जितके लूज प्रोडक्ट्स वापरतील ना, पावडर बेस्ड प्रोडक्ट वापरतील ना, तितकं त्यांच्यासाठी चांगलं असतं. त्यामुळे ऑइली स्किनसाठी loose powder बेस्ट आहे, कारण याने ऑइलसुद्धा व्यवस्थित कंट्रोल होतं. फक्त लूज पावडरचा एक ड्रॉबॅक आहे की यामुळे तुम्हाला कव्हरेज मिळत नाही जे compact powder मिळतं, कारण की याचं टेक्स्चर एवढं पातळ असतं ना की तुम्हाला त्यामुळे कोणतंच कव्हरेज मिळत नाही. अर्थात स्किनवरती थोडासा ग्लो येतो किंवा स्किन तुमची छान मॅटिफाय होऊन जाते, चेहऱ्यावरचं ऑइल जे आहे ते कंट्रोल होतं. पण तुम्हाला जर वाटत असेल की लूज पावडरमुळे तुमचे डार्क सर्कल्स लपले जातील किंवा तुमच्या चेहऱ्यावरती कुठे काळपटपणा असेल, कुठे डाग असतील तर ते लपले जातील, तर तसं लूज पावडरने होत नाही. Loose powder makeup सेट करण्यासाठी परफेक्ट असते आणि ज्यांची स्किन ऑइली असते त्यांच्यासाठी सुद्धा loose powder परफेक्ट असते. अशा पद्धतीने loose powder आणि compact powder मधला नेमका फरक काय, loose powder कोणी वापरावी आणि compact powder नेमकी कोणी वापरावी, तुमच्यासाठी कोणती पावडर बेस्ट आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.